आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. महाधुरळाची 76वी बातमी आज अखेर खरी ठरलेली आहे. 25 सप्टेंबर रोजी महाधुरळानं बातमी दिली होती. आपण हे पाहू शकताय की गोकुळचे माजी अध्यक्ष आणि तब्बल 43 वर्षे संचालक असलेले रणजित सिंह पाटील हे राष्ट्रवादी शरद पवार गटाला आणि भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष आणि सध्या जे राष्ट्रवादी शरद पवार गटात आहेत त्या समरजित घाटगे यांना धक्का देणार ही बातमी 25 सप्टेंबर रोजी दिली होती आणि आज रणजित सिंह पाटील यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केलेला आहे. मुंबईत प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांच्या उपस्थित रणजित सिंह पाटील यांनी राष्ट्रवादीचं घड्याळ आपल्या हातात बांधलेलं आहे. महाधुरळाची 76वी बातमी खरी ठरलेली आहे. 25 सप्टेंबर रोजीच महाधुरळानं पहिली ब्रेकिंग न्यूज दिली की रणजित पाटील हे समरजित घाटगे यांचा गट सोडून मंत्री हसन मुश्रीफ यांच्या गटात, यांच्या पक्षात जात आहेत. मंत्री हसन मुश्रीफ यांचा हा मोठा धक्का समरजित घाटगे यांना मानला जातो. दुसरीकडं प्रवीणसिंह पाटील यांनी 2च दिवसापूर्वी भाजपमध्ये प्रवेश केला. यामुळं मुरगुडमध्ये आता एक भाऊ भाजपमध्ये, दुसरा भाऊ राष्ट्रवादी पक्षात अशी राजकीय स्थिती आहे. गेल्या 50 वर्षापासून मुरगुड नगरपालिकेवर या बंधूंची सत्ता आहे. याच सत्तेच्या जोरावर जिल्हा परिषद, गोकुळ, इतर काही सहकारी संस्थांमध्ये या सगळ्यांचे वर्चस्व आहे. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंत्री मुश्रीफ यांनी हा मोठा षटकार मारलेला आहे. रणजितसिंह पाटील यांना आपल्या तंबूत आणलेला आहे. यामुळं एकूणच मुरगुडचं राजकारण आता बदलणार हे नक्की आहे. हा धक्का समरजित घाटगेंना आहे, कारण विधानसभा निवडणुकीत पाटील हे घाटगे यांच्या सोबत होते. आता मात्र ते यांनी घाटगेंना रामराम करत मुश्रीफांच्या तंबूत प्रवेश केलेला आहे. हा घाटगेंना धक्का आहे. महाधुरळाची 76वी बातमी आज या प्रवेशानं खरी ठरलेली आहे. यापुढं कागल तालुका आणि मुरगुड परिसरातलं एकूण राजकारण बदलणार हे नक्की आहे. आगामी जिल्हा परिषद निवडणूक आणि गोकुळच्या निवडणुकीत याचा निश्चितपणे परिणाम होण्याची शक्यता आहे. आपल्याला अशाच राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.